नमस्कार बांधवांनो, तर यावेळी पावसाने कहरच केला. नद्या दुथडी भरून वाहिल्या, रोड फुटले, गावाच्या गावं वाहून गेली, सागराला उधाण आलं. आणि अशा परिस्थितीत बायको नवऱ्याला काय सांगते ऐका. काल होत आभाळ कोरड, काल होत आभाळ कोरड, आज त्याच बसल मड, आज त्याच बसल मड, घर वाहून चाललं हो, घर वाहून चालले हो, बायको नवऱ्याला ओरड, घर वाहून चाललं हो, बायको नवऱ्याला ओरड. बंगला सोसायटीत पाणी चढ, आरडा ओरडा चोहीकड, बंगला सोसायटीत पाणी चढ, आरडा ओरडा चोहीकड, नद्या भरून वाही दुथडी, नद्या भरून वाही दुथडी, पोलीस पाण्यासाठी तडफड, नद्या भरून वाही दुथडी, पोलीस पाण्यासाठी तडफड, घर वाहून चाललं बायको नवऱ्याला ओरड. पुढे ढासळली दरड, लावलं रस्त्यावर बोरड, पुढे ढासळली दरड, लावलं रस्त्यावर बोरड, ड्रायव्हर किन्नरला शिव्या हासड, ड्रायव्हर किन्नरला शिव्या हासड, खाण्यापिण्याला बसलं वावड, खाण्यापिण्याला बसलं वावड, घर वाहून चाललं ग, बायको नवऱ्याला ओरड. दारूवाल्याच फुटलं तो वाड, ढगफुटीचा झाला हाहाकार, जावा म्हणतो गावाकड, रस्ते बंद पडले चोहीकड. जावा म्हणतो गावाकड, रस्ते बंद पडले चोहीकड. घर वाहून चाललं हो, बायको नवऱ्याला ओरड. घर वाहून चाललं हो, बायको नवऱ्याला ओरड. डोक्यात पडला किड, झक मारली आलो पुण्याकड. डोक्यात पडलं किड, झक मारली आलो पुण्याकड. गावाकडची कोड्यात पड, गावाकडची कोड्यात पड, जानरावचा ऊर धडधड. गावाकडची कोड्यात पड, जानरावचा ऊर धडधड. घर वाहून चाललं हो, बायको नवऱ्याला ओरड. घर वाहून चाललं हो, बायको नवऱ्याला ओरड.